नालेगाव गाडगीळ पटांगण येथे हनुमान जयंती निमित्त हरिभक्त परायण प्रभाकर महाराज कावले यांची कीर्तन स्वरूपी सेवा संपन्न झाली आहे. नालेगाव गाडगीळ पटांगण येथे हनुमान जयंती उत्सवानिमित्त छत्रपती शिवराय तरुण मंडळाच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताहामध्ये हरिभक्त परायण प्रभाकर महाराज कावले यांची कीर्तन स्वरूपी सेवा संपन्न झाली आहे. महाराष्ट्राची भूमी ही संतांच्या पदस्पर्शाने पावन झाली असून कीर्तनाच्या माध्यमातून कर्म, ज्ञान, वैराग्य सांगितले जात असते. यामध्ये भगवंताला आवडणारे कीर्तन होत असून देवापर्यंत भक्ती पोहोचविण्याचे काम केले जाते. माजी नगरसेवक दत्तात्रय मुदगल यांच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केले जात असून या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या धांगडधिंगाण्याचे कीर्तन होत नाही, तर या ठिकाणी संतांचे विचार, प्रेरणादायी वातावरण अनुभवायला मिळते. धार्मिकतेतून नव्या पिढीत संस्कार आणि राष्ट्रभक्तीची भावना अधिक दृष्ट होते, अधिक दृढ होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरित्राचे प्रभावी वर्णन करत त्यांच्या शौर्यगाथा, धर्मरक्षणासाठी घेतलेला निर्धार आणि माता जिजाऊ यांनी दिलेले शिकवण याबाबत कीर्तनातून प्रबोधन करण्यात आले. यातून युवकांना इतिहासाची जाणीव आणि आदर्श व्यक्तिमत्वांची प्रेरणा मिळाली, असे प्रतिपादन हरिभक्त परायण प्रभाकर महाराज कावले यांनी केले.
आणि सुनबाईनं आपल्या पती राजांना विचारलं, आपल्या असणाऱ्या मातोश्री आक्रोश करतात, कुठलं दुःख आहे तेवढं पाहून या. म्हणून त्या असणाऱ्या सुनबाईचे पतिराजा त्या असणाऱ्या मातेच्या आश्रमा, त्या असणाऱ्या बंगल्याच्या समोर, महालाच्या समोर गेले. आपल्या हाताचा स्पर्श त्या असणाऱ्या दरवाजाला केला आणि आवाज दिला, मातोश्री तुमचे चिरंजीव तुमच्या पुढे दाखल आहेत. मातेनं दरवाजा उघडला आणि कडकडून मिठी मारली आपल्या बाळाला. आणि बाळाला बाडल्यावर बाळाने सांगितलं, आई कोणतं दुःख आहे की तू आज राजमाता असताना सुद्धा हुंदके देऊन रडतेस, याचा अर्थ कोणीतरी तुझी छेड केली का? नाही रे बाळा. वाईट नजराने कोणी पाहिलं का? नाही रे बाळा. रडायचं कारण काय आहे बाळा? माझ्या हातामध्ये जो कागद आहे ना, त्या कागदामध्ये सोळा लोकांची आपली यादी एका भविष्यकाराने सांगितलेली आहे. त्याच्यातलं सोळावा नाव तुझं आहे बाळा. त्या भविष्यकाराने लिहिले ज्या तारखेला इतक्या वाजून इतक्या मिनिटाने मृत्यू होणार आहे, आतापर्यंत तसंच घडलं बाबा. पंधरावा व्यक्ती मेला आणि सोळाव्या व्यक्तीचा आणि तुझं नाव लिहिलेलं आहे आणि ते उद्या सायंकाळी सहा वाजता तुझा मृत्यू.
ते बाळ दुसरं तिसरं कोणी नव्हतं, छत्रपती शिवाजी महाराज होते. ते माता जिजाऊ होत्या. महाराजांनी सांगितलं, आई उद्या सहा वाजता माझा मृत्यू आहे ना, मग रडायचं कारण नाहीये. छत्रपती शिवाजी महाराज रात्रभर महाराज सकाळी उठले, स्नान केलं, घोड्यावर बसले आणि पहिल्यांदा तुकाराम महाराजांच्या असणाऱ्या पर्णकुटीच्या समोर पांढरा शुभ्र घोडा गेला. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या घोड्यावरूनच माझ्या तुकोबराच्या पर्णकुटीच्या असणाऱ्या पताकाला सलूट मारला. महाराज पाहता ती ध्वजाची पताका राज दरबारी मुद्रा होता, तैसे तुकोबा देखता पर्णकुटी ध्वज वंदितसे, पर्णकुटी ध्वज वंदितसे. त्या पर्णकुटीच्या ध्वजाला सलूट मारला. छत्रपती शिवाजी महाराज खाली उतरले आणि तेवढ्यात आतमध्ये पाहिलं तर आतमध्ये कोणीच नाही. शेजारी एक म्हातारी होती. म्हातारीला विचारलं, आज जगद्गुरु तुकाराम महाराज कुठं भेटतील? त्या असणाऱ्या बाईनं सांगितलं, तुकोबराय कदाचित भंडाऱ्या डोंगरावर असतील, घोराळ्या डोंगरावर असतील किंवा भामचंद्र डोंगरावर असतील. महाराज घोराळ्या डोंगरावर गेले. भामचंद्र पाहिला. महाराज भंडाऱ्या डोंगरावर गेले आणि भंडाऱ्या डोंगरावर कळालं तळेगाव नावाचं दावड गाव आहे. त्या गावामध्ये सायंकाळी तुकोबरायचं कीर्तन आहे. चार वाजले होते, महाराज सज्ज झाले होते आणि तुकोबरायचं कीर्तन म्हटल्याबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांनी तळेगावला निघाले असताना चाकांच्या सुभेदाराला कळालं की आज शिवाजी महाराज बिगर शस्त्र घेऊन त्या तळेगावाला तुकोबरायच्या कीर्तनामध्ये बसणार आहे. फरमास काढला, जो कोणी असणाऱ्या शिवबाला जिवंत अथवा त्यांचा असणारा म्हणून शिर छेदन करून जर माझ्याकडे असेल तर त्याला असणार अर्ध राज्य बक्षीस दिल्या. तंतोलेर माझे छत्रपती शिवाजी महाराज त्या कीर्तनामध्ये दंग झाले. कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप. तेवढ्यामध्ये संपूर्ण सैन्य त्या असणाऱ्या तळेगावाला वेढा मारला. एक सेवक पळत गेला आणि जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या कानामध्ये सांगितलं, महाराज संपूर्ण चाकांची फौज तुम्हाला पकडण्याकरता आलेली आहे. तुकाराम महाराजांनी फक्त दोन मिनिटं तुकावे आपल्या शिवजी महाराजांनी तुकाराम महाराजाकडे पाहिलं. तुकाराम महाराज डोळे झाकले होते, पण न सांगता तुम्हा कडू येते अंत.
महाराजांच्या लक्षात आलं. महाराजांनी डोळे उघडले आणि छत्रपती शिवाजी महाराजांना डोळे भरून पाहिलं. कृपा कटाक्ष न्याळिले आपुल्या पदी वैसवीर. कीर्तनामध्ये जर जगाला अधिष्ठान असणारी शक्ती निर्माण तूच केली, जगाचा धर्म टिकवण्याकरता ज्या महात्म्याला अवताराला घातलाय, असे छत्रपती शिवाजी महाराज या कीर्तनात बसले आणि त्यांच्यावर हल्ला जर झाला, आजपासून कीर्तन करणार नाही. आता तुझी लाज तुझ देवा. विटेवरचा भगवान परमात्मा वीट थरथर कापू लागली. विटेवर माझ्या भगवान परमात्म्याने उडी मारली आणि रुक्मिणी मैया आडव्या झाल्या. प्रभू कोणता भक्त संकटात आहे? रुक्मिणी माझा भक्त संकटात नाहीये, पण मला गेल्याशिवाय फायदा नाहीये. माझा पांडुरंग परमात्मा तळेगावाच्या जवळ आले आणि माझ्या तळेगावाच्या सूक्ष्म रूप धारण केलं आणि लांबून पाहिलं छत्रपती शिवाजी महाराज एवढे तल्लीन झाले. याचा अर्थ माझ्या तुकोबाराचं व्याख्यान कसं चाललं असेल. माझ्या भगवान परमात्म्याने कानाने ऐकलं आहे. वा तुकोबा कोड कानी ऐकती. भगवंताचं नामचिंतन चालू आहे, अंतकरणामध्ये धावा चालू आहे. माझ्या भगवान परमात्म्याने सूक्ष्म रूप धारण केलं, आतमध्ये प्रवेश केला, संपूर्ण कडकोट बंदोबस्त होता, पण देवाला काही शक्य नाही महाराज, काही करू शकतो. आतमध्ये उडी मारली, भगवान परमात्मा गेले आणि तुकोबराच्या कीर्तनामध्ये तेही दंग झाले. तुकाराम महाराजांचं भजन चालू झालं, त्यावेळी तुकाराम महाराजांच्या त्या नाद ब्रह्मामध्ये भगवान परमात्मा नाचायला लागले. पण लक्षात आलं, जर पितांबर इथं जर गळाला तर उपयोग होणार. सूक्ष्म रूप धारण केलं, चार दिशेला चार माझा भगवान परमात्मा झाले. महाराज दक्षिण दिशेला उडी मारली, हजारो शिवाजी महाराजांच्या रूपाने माझे भगवान परमात्मा पळू लागले. दक्षिण दिशेच्या लोकांनी पाहिलं छत्रपती शिवाजी महाराज चालले, सगळा समाज तिकडं. पूर्व दिशेला गेले, तिकडं तसं, इकडं तसं, इकडं तसं, सगळा समाज सैन्य ज्यावेळेस भगवान परमात्म्याच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपामध्ये पळू लागले, त्यावेळेस तुकाराम महाराजांच्या लक्षात आलं, देवा माझ्या ज्ञानोबायाला तू एक भेट दिली होती, कशी? अनंत रूपे अनंत. माझ्या शिवबाचं भविष्य सांगितलेलं आहे. आज सहा वाजता माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अंत झाला असेल. डोळ्याने अश्रू खाली भूमी अशी भिजत होती, कंठ दाटून येत होता, पण माता राजमाता असल्या कारण आक्रोश करता येत नव्हता. तेवढ्यामध्ये पांढरा घोड्याचा टापाचा आवाज आला आणि त्या घोड्यावर नक्कीच माझा छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रेत आडवं आलं असेल. पण पाहिलंय रोबाबदार छत्रपती शिवाजी महाराज घोड्यावर बसलेले आहेत. डोळ्यातल्या अश्रूंना बांध फोडला गेला.
कंठात दाटून आलेला जो ध्वनी होता तो ध्वनी कंठीत दुःखी होता. पण छत्रपती शिवाजी महाराजांना पाहिल्याबरोबर डोळ्याने अश्रू नाही, डोळ्याकडच्या बाजूने येणारे अश्रू विरुद्ध वाहू लागले, आनंद अश्रू येऊ लागले. छत्रपती शिवाजी महाराज आले, मातेच्या चरणावर दंडवत घातलं, छत्रपती शिवाजी महाराजांना उचललं, आपल्या छातीला लावला आणि पहिला प्रश्न विचारला, बाळा तुला कोणी वाचवलं? कोणी वाचवलं तुला? आई साहेब, मला या जगतात वाचवणारा भगवान परमात्म्यापेक्षा एक अधिकारी महात्मा जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या कीर्तनात होता. बाळा मला दाखवशील तुकोबाराय? हो. दुसऱ्या दिवशी तुकाराम महाराजांच्या असणाऱ्या देहू गावामध्ये इंद्रायणीच्या तीरावर तुकाराम महाराज भजन करताना छत्रपती शिवाजी महाराजांनी जिजाऊ माता गेल्या, तुकाराम महाराजांच्या चरणावर दंडवत जिजाऊ मातेने घातला आणि विचारलं, महाराज पापाचं लक्षण कोणतं की चांगल्या कर्मामध्ये अडथळा निर्माण व्हायला लागला की समजावं पाप आलं. काही काही लोक कीर्तनात अगोदर येऊन बसतात, निम्म कीर्तन होत आलं की ते पाप त्याला म्हणतं इथं तुझी जागा नाही, उठ. कीर्तनातून उठून जातात लोक तिकडे जाऊन. महाराज ते पाप त्याला बसून देत नाहीत. तुका म्हणे नाड पाप ठाके हिता आड. पण तुकाराम महाराज म्हणले, ए अरे तुला कीर्तनात यायची गरज नाही, तुला धर्म मंडपात यायची गरज नाही, तू घरी जरी असला आणि घरी अवस्थेमध्ये गोधडी जरी टाकली, त्याच्यावर झोपला, उशी घेतली, अंगावर गोधडी घेतली आणि गोधडीमध्ये जरी तू विठ्ठल विठ्ठल मंत्र जपला ना तरी करी पापा निर्मूल. पण महाराज म्हणतात ते नामचिंतन गोधडीत येण्याकरता तुला मागच्या जन्मातलं पुण्य लागतं तसं नाही.
नालेगाव गाडगीळ पटांगण येथे हनुमान जयंती उत्सवानिमित्त छत्रपती शिवराय तरुण मंडळाच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताहामध्ये हरिभक्त परायण प्रभाकर महाराज कावले यांची कीर्तन स्वरूपी सेवा संपन्न झाली. यावेळी माजी नगरसेवक दत्तात्रय मुदगल, सुनीता मुदगल, हरिभक्त परायण आदिनाथ ढोले, अक्षय येवले, नंदू पटेकर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नालेगाव गाडगीळ पटांगण येथे आयोजित कीर्तनामध्ये कीर्तनकारांनी तुकाराम महाराजांच्या अभंगाचे गायन करत त्यांच्या आध्यात्मिक विचारांची मांडणी केली, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या धर्मनिष्ठ व पराक्रमी जीवनावरही प्रकाश टाकण्यात आला. कीर्तनादरम्यान ज्ञान, भक्ती आणि शौर्य यांच्या अद्वितीय संगम पाहायला मिळाला. कार्यक्रमाची सुरुवात हरिपाठाने झाली आणि नंतर भजन कीर्तनाच्या सुरांनी संपूर्ण परिसर भक्तिमय झाला. अनेक भक्तांनी टाळ मृदुंगाच्या तालावर सहभाग घेतला. या कीर्तनामुळे नव्या पिढीला आपल्या संत आणि राजांचे शिकवण समजून घेण्याची संधी मिळाली असल्याचे मत माजी नगरसेवक दत्तात्रय मुदगल यांनी सांगितले.
अखंड हरिनाम सप्ताह चालू असलेला वर्ष तेहतीसवे हा नालेगाव आणि हा पवन हनुमान मंदिराच्या पटांगणामध्ये अतिशय भव्य आणि दिव्य अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे. या सप्ताहातला आजचा चौथा दिवस मी हरिभक्तपरायण प्रभाकर महाराज कावले, श्रीरामपूर काळाराम मंदिर संस्थान या ठिकाणी ही कीर्तनाची सेवा आजची केलेली आहे. या असणाऱ्या सप्ताहामध्ये सगळ्यात मोलाचा वाटा आमचे सगळ्यांचे लाडके हरिभक्तपरायण या असणाऱ्या सप्ताहाचे अध्यक्ष तरुण छत्रपती शिवाजी महाराज तरुण मंडळाचे अध्यक्ष हरिभक्तपरायण दत्तात्रय महाराज मुदगल यांच्या या असणाऱ्या सहकार्याने अखंड हरिनाम सप्ताह हा चालू असणारा या सप्ताहामध्ये अनेक भगवान परमात्म्याचे लाडके भक्त, मोठमोठे दिग्गज कीर्तनकार या असणाऱ्या पवित्र भूमीमध्ये आले असताना त्यांच्या पदस्पर्शाने ही भूमी अतिशय पवित्र झाल्यामुळे म्हणून ही तेहतीसव्या वर्षाचा सप्ताह हा अखंड चालू आहे. आणि इथून पुढे सुद्धा तो सप्ताह जोपर्यंत चंद्र सूर्य आहे, नवे नवे हा सप्ताह जोपर्यंत आहे तोपर्यंत चंद्र सूर्य राहतील असं भगवान परमात्म्याची फार मोठी कृपा या सप्ताहाला आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांची कृपा या सप्ताहाला असल्या कारणानं हा सप्ताह पूर्ण नगर जिल्ह्यामध्ये एक नंबरचा सप्ताह. या सप्ताहामध्ये भक्ती सांगितल्या जाते, या सप्त्यामध्ये वैराग्य सांगितलं जातं, या भक्तामध्ये आज या सप्ताहामध्ये कर्म, उपासना, ज्ञान, वैराग्य सगळं व्यवस्थित सांगितलं जातं. आणि इथले असणारे जे कीर्तनकार आहे हे सुद्धा फार अधिकारी तत्वाचे आहेत आणि श्रोते मंडळी सुद्धा अतिशय सुंदर आहेत आणि ज्ञानी असल्या कारणानं या सप्ताहामध्ये कुठल्या प्रकारचा धांगडधिंगा असं कीर्तन होत नाही. इथं भगवंताला आवडणारं जे कीर्तन आहे ते कीर्तन भगवंतापर्यंत भक्ती पोहोच करणारं साधन म्हणून ही कीर्तन सेवा ही कायमस्वरूपी या असणाऱ्या मंडळाच्या सहकार्याने आणि अध्यक्ष आमचे सगळ्यांचे आवडते तात्या यांच्या सहकार्याने होते. या सप्ताहाकरता हरिभक्तपरायण आदिनाथ महाराज अतिशय सुंदर गोड आणि त्यांचा मृदंग वाजवणं आहे, अतिशय भक्ती त्यांची आहे आणि श्रद्धा पण भगवंतावर फार चांगली आहे. या ठिकाणी गायक सुद्धा नामदेव महाराज आहेत, आमचे राजू महाराज भैटे आहेत आणि त्यांचे सहकार्य या सप्ताहामध्ये गायक वृंद आहे आणि साऊंड सिस्टीम सुद्धा विशाल भाऊ यांची खूप सुंदर साऊंड सिस्टीम आहे. असा सगळ्यांचा मेळ मिळून हा अतिशय भव्य आणि दिव्य हा सप्ताह भगवान परमात्म्याच्या कृपाआशीर्वादाने आतापर्यंत चांगला चालत राहणार आणि हनुमंतरायाची, रामरायाची कृपा या सप्ताहामध्ये आणि दोन परवान्या, एक जगामध्ये संपूर्ण रामप्रभू त्रेतायुगामध्ये ज्यांचा अवतार झाला, जन्म झाला तो जन्म उत्सव त्या दिवसापासून त्रेतायुगापासून कलियुगामध्ये चालत आलेला तो उत्सव रामनवमीचा त्याच पिरियडमध्ये हनुमान जयंती आणि रामनवमी या दोन पर्वणी साधून या असणाऱ्या सगळ्या तरुण मंडळाने आमच्या तात्याने या दोन पर्वणी एकत्र येऊन काहीतरी वारकऱ्यांना, या असणाऱ्या भक्तांना त्यांच्या पुण्यरूपी सामुग्री त्यांच्या पदरामध्ये पडावी म्हणून हा एवढा मोठा उत्साह केलेला आहे. धन्यवाद, धन्यवाद.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.